राज्यसभेच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज ओदिशातल्या भुवनेश्वर इथून तर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी गुजरातमधून आपापले अर्ज दाखल केले. राज्यात विधानभवनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपाकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांनी तर शिवसेनेकडून मिलिंद देवरा यांनी आपापले अर्ज भरले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेले पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तसंच विद्यमान खासदार प्रफुल्ल पटेल यांनी विधानभवनात अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत पक्षाचे अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित होते. काँग्रेसमधून चंद्रकांत हांडोरे यांनी अर्ज भरला. यावेळी त्यांच्यासोबत विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात उपस्थित होते. सोनिया गांधी यांनी कालच राजस्थानमधून आपला उमेदवारी अर्ज भरला. पंधरा राज्यांमधल्या छप्पन्न जागांसाठी येत्या सत्तावीस फेब्रुवारीला ही निवडणूक होणार आहे. अर्जांची छाननी उद्या होणार असून अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख वीस फेब्रुवारी आहे.